Nine Marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज आपण एटी नाईन मराठीच्या माध्यमात लाईव्ह निलाव पाहणार आहोत. तर मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे ती दोनशे दहा गाड्यांची, दोनशे दहा गाड्यांची. आज आपण बिराजदार एस एस बी यांचा जाहीर निलाव पाहणार आहोत. तर दोनच मिनिटांमध्ये आपण हा निलाव पाहणार आहोत. तर प्रत्येकानं प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.
क्या भी नहीं तो मैं और साठ रुपए कम कर एक किलो.
एस एस बी
वो बारीक माल वो दो तो दो एक हजार साठ रुपये करा अरबी.
चलो आगे कवर करेंगे, चलो.
माल आहे होगा एक हजार पन्नास रुपये करा अरबी.
एक हजार पन्नास.
ओ एक हजार पचास करा अरबी. एक हजार पचास
माल घेण्यासाठी व्यापारी कानकून करतेत, त्यामुळं पुन्हा एकदा
एक हजार एक हजार पच्चीस एक हजार पच्चीस एक हजार पच्चीस पन्नास एक हजार पन्नास
हा आले, वाघ आला, वाघ आला. हे वाघ आला म्हणले की
<laughs> अखेर एक हजार पन्नास.
हा वाघ इकडं
सात सौ आठ सौ नौ सौ रुपये नौ सौ पच्चीस नौ सौ पन्नास एक हजार एक हजार दस ओ अरबी
चला एक हजार. हा देखो वाघ, हो वाघ
जान एक हजार पच्चीस एक हजार पच्चीस ओ जान क्या एक हजार तीस एक हजार तीस ओ अरबी अच्छा माल है मतलब बोले जान एक हजार तीस एक हजार तीस एक हजार तीस रुपया करो सिराज.
वाघ हो वाघ गरवा गरवा. हो अच्छा माल आ रही है, वो अच्छा आ रही है.
पाँच सौ छह सौ सात सौ सात सौ पच्चीस बनना आठ सौ आठ सौ पच्चीस आठ सौ पन्नास आठ से पन्नास जान आठ से पन्नास
पचास.
सात सौ आठ सौ नौ सौ रुपया नौ सौ पच्चीस नौ सौ पन्नास एक हजार बीस
जानते आंटी बारीक माल है वाह.
ओ इधर नंबर हो.
बड़ा माल में क्या लेने का लोग अभी चालू करो, बड़ा माल चालू करो.
मैं बड़ा खब लिया जिंदगी में, अभी तक नहीं लिया मैं.
आठ सौ नौ सौ हजार एक हजार पच्चीस पन्नास ग्यारह सौ पच्चीस ग्यारह सौ पच्चीस अरे बाबा
अरवी अरवी अरवी
ओ खाली, ओ खाली, ओ खाली मामा.
ग्यारह सौ पच्चीस ग्यारह सौ पच्चीस पन्नास पंच्याहत्तर, बारह सौ, बारह सौ पच्चीस, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास होते, बाराशे पन्नास, पंच्याहत्तर, बारह सौ पंच्याहत्तर, पंच्याहत्तर चालू आहे.
बाराशे पंच्याहत्तर,
तेरह सौ रुपये, तेरह सौ, तेरह सौ तेरह सौ रुपये, तेरह सौ, तेरह सौ रुपये, सात सौ, आठ सौ, नौ सौ, एक हजार, एक हजार पच्चीस, एक हजार पन्नास, साठ, पंच्याहत्तर, ग्यारह सौ रुपये अंदर.
तेराशे.
सात सौ, आठ सौ, नौ सौ, एक हजार पच्चीस, एक हजार पन्नास, पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, ग्यारह सौ रुपये आरबी.
तर मित्र, हा एस एस बीचा निलाव आपण पाहत आहोत.
आठ सौ आठशे पन्नास, नऊ सौ पच्चीस, पन्नास, पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर म्हणजे सात सौ, आठ सौ रुपये, आठशे पन्नास, नऊ सौ, नऊ सौ एम एम, नऊशे एम एम, नऊ सौ हजार, एक हजार पच्चीस, पन्नास, पंच्याहत्तर, ग्यारह सौ पच्चीस, पन्नास, पंच्याहत्तर, ग्यारह सौ पंच्याहत्तर जी
तर शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे दहा गाड्यांची आवक आहे.
ग्यारह सौ पच्चीस, ग्यारह सौ पन्नास, ग्यारह सौ पन्नास होते, ग्यारह सौ पन्नास, पंच्याहत्तर, बारह सौ, बारह सौ, बारह सौ दस, बारह सौ दस, पच्चीस, तीस, पन्नास, साठ, पंच्याहत्तर, बारह सौ पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर रुपये होते, बारह सौ पंच्याहत्तर,
हा आपण एस एस बीचा निलाव पाहत आहोत. एटी नाईन मराठीच्या माध्यमातून आपण हे बाराशे पंच्याहत्तर, तेराशे रुपये
बारह सौ पंच्याहत्तर झाले, तेरह सौ रुपये, तेरह सौ, तेरह सौ दस, तेरह सौ दस एम सी एम एम,
लाईव्ह निलाव आपण पाहत आहोत. एटी नाईन मराठीच्या माध्यमातून आपण लाईव्ह निलाव पाहत आहोत.
सात सौ, आठ सौ, नौ सौ, एक हजार, पच्चीस, पन्नास, पंच्याहत्तर, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह सौ झाले, गोल्डन माल आहे. ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह सौ दस, ग्यारह सौ बीस, ग्यारह सौ बीस रुपये दे, ग्यारह सौ बीस आहे.
तर मित्रो, आज थोडं किंचित मार्केटमध्ये एक शंभर रुपयाची चांगल्या मालामध्ये सुधारणा दिसून आलेली आहे.
पाच सौ, छह सौ, सात सौ, छह सौ पच्चीस, चारशे पन्नास, चारशे पन्नास होते, साठ, सातशे रुपये, सातशे साठ,
त्यात
सत्तर, सातशे सत्तर होते.
आवक सुद्धा या ठिकाणी थोडीशी कमी आहे.
आठशे रुपये, आठशे पन्नास, नऊ सौ, एक हजार, पच्चीस, पन्नास, ग्यारह सौ रुपये, सात सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ, आठ सौ पच्चीस, आठशे पन्नास, नौ सौ, नौ सौ पच्चीस, नौ सौ पचास, सात सौ, छह सौ रुपये, छह सौ पच्चीस, सात सौ पच्चीस, पन्नास, सातशे पन्नास होतो, सात सौ, पाच सौ, छह सौ, छह सौ पच्चीस, छह सौ पचास, सातशे पन्नास रुपये होतो.
सात सौ रुपये, सातशे पन्नास, आठ सौ, आठ सौ पच्चीस, आठ सौ पन्नास, नौ सौ, नौ सौ पच्चीस, नौ सौ पन्नास, साठ, सत्तर, अस्सी, एक हजार दस, एक हजार दस करा. आठ सौ, नौ सौ, हजार, एक हजार पच्चीस, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पन्नास करा. आठ सौ, नौ सौ, हजार. वो अरबी पाच सौ. हो, कोणाचा माल आहे? कोणाचा माल आहे?
ए, त्याला सांग रे, नंतर लिहून घेतलं ना.
सात सौ रुपये, सातशे पन्नास, आठ सौ, आठशे पच्चीस, आठशे पन्नास, पंच्याहत्तर, आठ सौ पंच्याहत्तर, नऊ सौ रुपये, नौ सौ खाली नऊ सौ करा.
ये पंद्रह कर, ये पंद्रह वीस कर.
सात सौ, आठ सौ रुपये, आठ सौ पच्चीस, आठशे पन्नास, नौ सौ पच्चीस.
ये अर्धा करा, ये बारह करा, ये
आणि आठ सौ रुपये, आठशे
तर मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे दहा गाड्यांची आवक आहे आणि आज खरं तर मार्केटमध्ये एक शंभर रुपयाची सुधारणा दिसून आली आहे मोठ्या चांगल्या मालाला.
आठ सौ सत्तर, अस्सी, नऊ सौ, नऊ सौ पचास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार, एक हजार वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, अस्सी, एक हजार अस्सी हजार, आठ सौ, नऊ सौ, हजार, ग्यारह सौ, ग्यारह सौ काय पडला?
आता एक नंबर मालाचा निलाव आहे.
आठ सौ, नौ सौ, एक हजार, एक हजार पच्चीस, पन्नास, पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर म्हणजे एक हजार पंच्याहत्तर, ग्यारह सौ, ग्यारह सौ दस, ग्यारह सौ दस, बीस, तीस, ग्यारह सौ तीस.
चांगला माल होता, मात्र
सात सौ, आठ सौ, नौ सौ, एक हजार, पच्चीस, पन्नास, पंच्याहत्तर, ग्यारह पच्चीस, पन्नास, ग्यारह सौ पंच्याहत्तर, ग्यारह सौ पंच्याहत्तर, ग्यारह से पंच्याहत्तर रुपये चलता है.
अकराशे तीसने गेलेला आहे.
चलता चलता रवि शेठ.
बारह सौ, बारह सौ रुपये देऊ का मामा?
बाराशे रुपये. तर मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे दहा गाड्यांची अ, अत्यंत कमी या ठिकाणी आवक आहे.
सात सौ, आठ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ पच्चीस, नौ सौ, एक हजार पच्चीस, एक हजार पन्नास, साठ,
अ, अशामध्ये एक शंभर रुपयाचं वाढ या ठिकाणी दिसते आहे.
सत्तर आयल. आठ सौ, नौ सौ, एक हजार पच्चीस, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार साठ, एक हजार सत्तर, ग्यारह सौ, ग्यारह सौ दस, ग्यारह सौ दस, बीस, तीस, चालीस, ग्यारह सौ चालीस, पन्नास, ग्यारह से पन्नास आहे.
ग्यारह, चालीस.
आठ सौ, नौ सौ, एक हजार पच्चीस, पन्नास, पंच्याहत्तर, ग्यारह सौ दस, ग्यारह सौ दस, बीस, ग्यारह पन्नास रुपये करा.
अकराशे पन्नासनं गेलेला आहे. तरी शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे दहा गाड्यांची आवक आहे. आता आपण निलाव हा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे एस एस बिराजदार यांचा, कारण बाकीचे सर्व निलाव जवळजवळ संपलेले आहेत. हा बिराजदारचा निलाव हा शेवटी असतो आणि मी आज थोडासा या ठिकाणी उशीर आलेलो आहे.
तीस, एक हजार तीस. एक हजार तीस रुपये करा अरवी.
तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे दहा गाड्यांची ही अत्यंत कमी आवक आहे.
पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर,
ग्यारह पचास.
एक हजार पंच्याहत्तर मध्ये कसं आर्मी
तर मित्र, आपण एटी नाईन मराठीच्या माध्यमातून हा लाईव्ह व्हिडिओ पाहत आहात. प्रत्येकानं आपण या लाईव्ह व्हिडिओला प्रतिसाद देत लाईक करायचा आहे.
पाच सौ, सात सौ, आठ सौ, नऊ सौ रुपये, नौ सौ पच्चीस, नऊ सौ पन्नास, एक हजार,
बराबर है,
एक हजार, एक हजार रुपये, एक हजार, अरे
बराबर है, बराबर है,
एक हजार, एक हजार दस, एक हजार दस,
ओ और भारी पड़े तो
एक हजार दस, एक हजार बीस, एक हजार बीस दो.
तुम बैठे नहीं, तुम बराबर था.
जाने आठ सौ, नौ सौ, एक हजार पच्चीस, पन्नास, पंच्याहत्तर, ग्यारह सौ, ग्यारह सौ दस, जाने ग्यारह सौ दस, ग्यारह सौ दस, जाने ग्यारह सौ दस, ग्यारह सौ दस
थोडासा माल लागट आहे. ह्या लागट मालाचा काय रेट निघतोय पाहूया.
जाने सात सौ, आठ सौ, नौ सौ, एक हजार दस, बीस, तीस, पन्नास, पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर रुपये, एक हजार पंच्याहत्तर. वारवी
त्याला काय
साईज कम पडे, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर,
गाड्या काही करत नाही.
पाच रुपये पेटी आहे.
ओ सादिक, ओ मानकरी, ओ मानकरी तुम्ही मानकरी. एक हजार पंच्याहत्तर बात करो, पहले बोला ना. हाँ लियो बरोबर.
तर शेतकरी मित्र, सध्या सोलापूर बाजार समितीमध्ये व्यापारी हे चांगला चांगला माल कमी किमतीत कसा मिळतात हे बघत आहेत आणि थोडं जरी लागट माल असला तर मग त्याची पुनर्लिलाव करायचा अशा पद्धतीनं बरेचसे निलाव आज झालेले आहेत. कारण उन्हामुळं बराचसा माल या ठिकाणी कुठेतरी एखादा लागट कांदा निघतो आणि मग बाराशेचा निलाव अकराशेवर येतो. असा गैरफायदा सध्या शेतकरी यांचा या मालाचा व्यापारी या ठिकाणी घेत असून एक नंबर चांगला जो माल आहे तो या ठिकाणी तेरा चौदाशे रुपयेपर्यंत, साडे चौदाशे रुपयेपर्यंत काही मोजकी वक्कल विकली गेलेली आहेत. तर दोन नंबर माल हा नऊशे, एक हजार, अकराशे असा विकलेला आहे. तर गोल्टा गोल्टी ही शंभर रुपयापासून ते आठशे रुपयेपर्यंत. तर शेतकरी मित्रो, आपण ज्या वेळेला माल काढतो त्यावेळेला खरं तर माल हा उन्हामध्ये न ठेवता किमान सावलीमध्ये चिरला पाहिजे, सावलीमध्ये ठेवला पाहिजे. अन्यथा आज बऱ्याचशा मालाचे वरचे सालटे पूर्ण निघून गेलेले आहे, त्यामुळं माल हा कच्चा आणि कसा दिसतोय बघा, पूर्ण सालटे निघाल्यामुळे पांढरा दिसतोय आणि मग व्यापारी कमी किमतीने मागतात. त्यामुळं घाई गडबड न करता व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांना संधी न देता चांगला माल थोडासा मागं ठेवला पाहिजे आणि जो माल ठेवण्यायोग्य नाही असाच माल मार्केटमध्ये आणून विकावा. हळूहळू मार्केट वाढेल अशी आशा आज थोडीशी वाटायला लागली आहे, कारण काही अडत्यांकडं माल हा तेरा चौदा साडे चौदा असा विकला गेलेला आहे. त्यामुळं शक्यतो निवड करताना काळजी घ्या, कारण लागट एक दोन जरी कांदे निघाले तरी बरोबर अडते अडत्यांना व्यापारी ते नेमके कांदे हातात घेऊन दाखवतात आणि मग निलाव शंभर रुपयानं कमी केला जातो. आज बऱ्याच ठिकाणी असं दिसून आलेलं आहे. त्यामुळं आज शेतकरी बंधूंनो आपण लाईव्ह तर दाखवलेलंच आहे, परंतु त्याच्या अगोदर एक व्हिडिओसुद्धा करून मी पाठवलेला आहे, तर तो नक्की आपण पाहावा. निरोप घेतो, थांबतो. नमस्कार.
बोलो जी, बोलो जी, बोलो जी, नौ सौ पच्चीस पचास पंचहत्तर रुपए.
ए गोटे भाडे बाबा माल बहुत भारी है.
हाँ बोलो नौ सौ पंचहत्तर रुपए. बोलो नौ सौ पंचहत्तर रुपए. नौ सौ पंचहत्तर रुपए.
भाडे
बोलो जी नौ सौ पंचहत्तर रुपए.
ए नऊशे पंच्याहत्तर ए गोटे ए चिन्ह भारी भारी भारी.
एक हजार रुपए. हाँ बोलो एक हजार रुपए.
ए सतीश,
एक हजार रुपए.
सतीश, आठ ठीक है, आठ वीस.
अरे
भाले ना अभी सौ पीछे ही नहीं.
एक हजार रुपए. एक हजार रुपए. हाँ बोले एक हजार रुपए. हाँ बोले जी पच्चीस पचास रुपए पंचहत्तर रुपए रुपए सवा साढ़े ग्यारह बोलो बारह होते बारह.